नमस्कार रसिक श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत आईची पत्र. रत्नाकरमतकरी लिखित हा ललित लेख आहे आणि संग्रहाचं नाव आहे सोनेरी सावल्या. ऐकूया आईची पत्र. दुसऱ्या महायुद्धात फ्रेंचांच्या बाजूने लढलेल्या हवाई दलातल्या एका सैनिकाची आणि त्याच्या आईची ही कहाणी आहे. तो 13 वर्षांचा असताना ती दोघं फ्रान्समध्ये नाईस इथे राहायची. तो शाळेत जायचा. आई एका हॉटेलात एक छोटंसं दुकान चालवायची. स्कार्फ, बेल्ट, स्वेटर, गार्टर्स असलं काही बाई ती विकायची. त्यावर तिला 10% कमिशन मिळायचं. 2 तासांची मधली सुट्टी सोडली तर दिवसभर ती दुकानात बसलेली असायची. मायलेकरांचं पोट तिच्या त्या तुटपुंज्या उत्पन्नावरच अवलंबून होतं. नवरा नाही, मदतीला आणखीन कुणीच नाही. अशा परिस्थितीत गेली 10 वर्ष तिने गरिबीशी झुंज चालवलेली होती. मुलाला शाळेची फी, कपडे, बूट हे सर्व देताना ती मेटाकुटीला यायची आणि तरीही त्याच्या पानात दररोज त्याची आवडती बीफ स्टिक वाढण्याचा चमत्कार ती करून दाखवायची. आपला मुलगा पुढे कोणीतरी फार मोठा माणूस होणार आहे याची तिला पक्की खात्री होती. मात्र आता त्याला अपयश आलं तरी तिला त्याची पर्वा नसे. परीक्षेचे पेपर मिळाले की तिने विचारावं, गणितात किती मार्क मिळाले? 0, त्याने सांगावं. मेल्या मेल्या त्या मास्तरांना काही समजतच नाही, तिने करवतावं. तुझ्यासारख्या बुद्धिमान मुलाला 0 मार्क देतात? उद्या तू मोठा माणूस झालास की बसतील रडत. या भिकारड्या शाळेच्या भिंतीवर तुझं नाव सुवर्णाक्षरांनी लिहितील. मी उद्या भेटते तुझ्या हेडमास्तरांना. तू लिहिलेल्या कविता दाखवते त्यांना वाचून. सांगते, हा पोरगा उद्याचा व्हिक्टर ह्युगो आहे म्हणून. काय समजले? संध्याकाळी कामावरून आली की ती थोडा वेळ पायांची फुली करून तोंडात सिगरेट धरून मुलाशी बोलत बसायची. मुलाकडे पाहता पाहता तिच्या मुद्रेवर समाधानाचं स्मित पसरायचं. दिवसभराचे सारे कष्ट विसरून ती भविष्यात आपला मुलगा कोण होणार याची सोनेरी स्वप्न पाहत राहायची. तू तू बरं का फ्रान्सचा अँबॅसेडर होशील एके दिवशी, ती अगदी ठाम खात्री असल्यासारखं सांगायची. अँबॅसेडर म्हणजे काय हे मुलाला ठाऊक नव्हतं. तो आपला नुसतीच मान डोलवायचा. मोटारगाडी घेशील मग तू, ती भविष्यात पाहत म्हणायची. बस थोडं सहन करायचं, मग पालटेलच म्हणून समज आपले दिवस.
दिवस केव्हा पालटणार होते कुणास ठाऊक. त्या दिवशी तरी ती रक्त गोठवणाऱ्या थंडीतून उपाशी तापाशी चालत घरी आलेली असायची. पण मुलाच्या मोटारगाडीची स्वप्न तिला नुसतीच सोबत करत नसत, जगण्याची उमेदही देत. मुलगा 16 वर्षांचा झाला तेव्हा तिला नाईसमधल्या पेन्शन्स मर्मंट्स हॉटेलमध्ये मॅनेजरची जागा मिळाली. सकाळी 6ला उठून ती कपभर चहा प्यायची आणि हातात छडी घेऊन बाजारहाट करायला निघायची. ढीगभर सामान घेऊन परतायची. ती किचनमध्ये जायची, मेनू ठरवायची, देखरेख करायची, जमा खर्च बघायची, कोठीची खोली साफ करून घ्यायची, आणखीन अनेक कामं करायची. किचन आणि रेस्टॉरंटमधला जिना दिवसातून 25 वेळा तरी ती चढायची आणि उतरायची. एकदा अशीच ती जिना चढून आली आणि धाप लागून खुर्चीत बसली. चेहरा पांढरा फटक पडला आणि तिची शुद्धच गेली. घाईघाईने डॉक्टरला बोलावणं गेलं. त्याने निदान केलं की बाईने आज इन्शुलिनचा डोस चुकून जास्त घेतलाय. तेव्हा कुठे तिच्या मुलाला कळलं की आपल्या आईने इतकी वर्ष तिचा डायबेटीस आपल्यापासून लपवून ठेवलाय. दररोज सकाळी माफक प्रमाणात इन्शुलिनचा डोस घेतल्याशिवाय तिला दिवसभराचं काम उपसणं शक्यच होत नाहीये. मुलगा कळवळला. या ओव्हरडोसने आई मरणार तर नाही? नाही नाही, तसं होऊन चालायचं नाही. मला मोठा झालेला पाहण्याआधी तिने हे जग सोडता कामा नये. तसं झालं तर तिचे सारे कष्ट, सारा त्याग वाया जाईल. त्याच्या मनाने आक्रोश केला, पण ती जगली. कदाचित त्याला मोठा झालेला पाहण्याच्या आशेच्या चिवट धाग्यानेच तिला जगवलं असेल. 1938 साली तो हवाई दलात भरती झाला. युद्ध सुरू झालं तेव्हा त्याला निरोप द्यायला ती एका जुनाट टॅक्सीतून 5 तास प्रवास करून आली. दक्षिण फ्रान्समधल्या सलोन डी प्रॉव्हिन्सच्या एअरफोर्स अकादमीमध्ये. तोंडात सिगरेट घेऊन हातातल्या छडीच्या आधाराने ती चालत आली. तेव्हा आजूबाजूचे टार्गट सैनिक काय म्हणतील या आशंकेने तिचा मुलगा बावरून गेला. एका बिनधास्त टग्या, कुणाच्याही कानाखाली आवाज काढायला मागे पुढे न पाहणाऱ्या रायफल शिक्षकाला निरोप द्यायला त्याची म्हातारी आई येते, हा हळवेपणाचा कळस होता. त्याच्या पाठीमागे हसण्याची फुसफुस झाली.
मी सांगून ठेवते तुला, सगळ्यांना ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजात ती गरजली, तू दुसरा गायनेमर होशील. माझं भाकीत कधीच चुकायचं नाही. टार्गट बघ्यांचं टिंगलखोर हसणं एव्हाना तिच्याही कानावर आलं असावं. छडी उगारून तिने भविष्यवाणी ठोकली, या बाजार बुणग्यांना काही कळत नाहीये. तू मोठा शूरवीर म्हणून गाजणार आहेस, जनरल होणार आहेस, फ्रान्सचा अँबॅसेडर होणार आहेस. त्याने तिला गप्प बसवण्याचा प्रयत्न केला. पुरे पुरे ना आई, बघतायत की सगळे. मग ती गरजली. तिचे ओठ थरथरायला लागले. डोळ्यात दुखावल्याची भावना उतरली. तुला तुला आपल्या म्हाताऱ्या आईची लाज वाटते होय रे? हं, लाज वाटते? तिच्या त्या शब्दांनी त्याच्या वर्मी आघात केला. त्याचा टगेपणा, इतर सैनिक काय म्हणतील याची चिंता सारं सारं गळून पडलं. त्याने तिच्या खांद्याभोवती हात लपेटला आणि तिला गच्च जवळ घेतलं. टिंगलखोरांचं फिदी फिदी हसणं त्याला ऐकू येईनासं झालं. त्याला फक्त लहानपणी आपण घेतलेली शपथ आठवली. मी मोठा होईन आणि तिचे कष्ट फेडून टाकीन, तिच्या त्यागी निस्वार्थी आयुष्याला अर्थ देईन. त्याने तिला हवाई दलातल्या विमानांची पलटण दाखवली. सगळ्या विमानांची कॉकपिट्स उघडी आहेत, ती काळजीने म्हणाली. वारं लागून तुझा घसा बसणार. <laughs> तो हसला. आई, युद्धात घसा बसण्यावर निभावलं ना तर बरंच आहे की, तो म्हणाला. ती पण हसली. लगेच अधिकाऱ्याने म्हणाली, युद्ध असू दे की आणखीन काही, तुला काही सुद्धा होणार नाही. तिच्या स्वरात आणि मुद्रेवर पूर्ण आत्मविश्वास होता. जसं काही तिला पुढे काय होणार हे खडानखडा ठाऊक होतं. खरं आहे आई, तो म्हणाला, मला काही सुद्धा व्हायचं नाही. मी वचन देतो तुला, मी सुखरूप परत येईन. ती थोडी विचारात पडली. मनातली खळबळ तिच्या चेहऱ्यावर उतरली. घुटमळतच नशिबाशी घासाघीस करावी तशी ती आपल्या मुलाला म्हणाली, फार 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 तर म्हणजे फार फार तर तुझा पाय जायबंदी होईल, बस, आणखीन काही नाही होणार. जर्मनांनी चढाई करण्याच्या 2-4 आठवडे आधी त्याच्या हातात तार पडली. आई सिरियस आहे, लगेच निघून ये. तो दुसऱ्याच दिवशी नाईसला परतला. तिथल्या सेंट अँटॉइन क्लिनिकमध्ये आईला बघायला गेला. आईचं डोकं उशीत हरवलं होतं, गोल गोल गेलं होतं.
चेहऱ्यावर चिंता होती. उषा लगतच्या टेबलावर त्याला 32 साली मिळालेलं पिंगपॉंग टुर्नामेंटमधलं रौप्य पदक होतं. तुझ्या लग्नाचं राहूनच गेलं रे, ती म्हणाली. होईल ग, त्याने धीर दिला. इतरांची कधीच झाली. माझ्या गरिबीने तुझा घात केला रे, माझीच चूक आहे. ती हुरहुरली. तो तिच्याबरोबर पत्ते खेळत बसला. ती त्याच्याकडे एकटक पाहत होती. तिच्या मनात काहीतरी धूर्त विचार घोळतायत, कसला तरी बेत शिजतोय असं त्याला तिच्या नजरेवरून वाटलं. त्याची रजा संपली. तो परत जायला निघाला. माझी काळजी करू नकोस, मी चिवट झाडाचं खोड आहे, <laughs> एवढ्यात जात नाही, ती म्हणाली. कॅप काढ. त्याने कॅप काढली. तिने त्याच्या डोक्यावर क्रॉसची खूण करून त्याला आशीर्वाद दिले. आतून येणारा उमाळा दाबून धरत त्याने तोंडावर हसू आणलं. त्या परिस्थितीत हसणं किती कठीण होतं हे तिला माहीत होतं, कारण तीही तशीच हसत होती. जाताना त्याने वळून पाहिलं. ती त्याच्याकडे पाहतच होती. एकदम एकदम त्याच्यात एक नवा धीर आला. ज्या धैर्याने ती आजवर आयुष्याशी लढत होती ते आज आपल्यात उतरतंय असं त्याला वाटलं. फ्रान्स पडल्यानंतर त्याला RAFकडे पाठवण्यात आलं. तो इंग्लंडमध्ये येऊन पोचल्यावर थोड्याच दिवसात त्याला तिचं पत्र आलं. ते स्वित्झर्लंडला एका हितचिंतकाकडे गुप्तपणे पाठवलेलं होतं. तिथून लंडनला care of General de Gaulle धाडलेलं होतं. त्यानंतर तो जिथे जिथे गेला तिथे तिथे तिची पत्र येत राहिली. त्यांच्यावर तारीख नसायची. जशी काही अनंत अवकाशातून ती पत्र त्याच्या पुढ्यात अवतरायची, त्याला धीर द्यायची. साहस ठेव, लढ, तू मोठा होशील अशी प्रेरणा द्यायची. आईच्या अंतःकरणातलं सारं धैर्य त्याच्यात उतरायचं. जशी काही त्याची तिच्याबरोबरची नाळ अजूनही तुटलेली नव्हती. माझ्या राजा, ती लिहायची, तुझा पराक्रम वर्तमानपत्रात वाचला की मन अभिमानाने आणि कौतुकाने भरून येतं. कोलनच्या, हॅम्बर्गच्या, ब्रेमनच्या आकाशात तू पंख पसरलेस की शत्रूची पाचावर धारण बसत असणार. ही पत्र वाचली की त्याचे डोळे भरून यायचे.
तो हेच तिचं जग होतं, सर्वस्व होतं. तिच्या दृष्टीने युद्धातला विजय त्यानेच मिळवलेला असायचा. कुठल्याही इंग्लिश सैनिकाने खाली आणलेलं जर्मन विमान हे त्यानेच पाडलेलं असायचं. कुठेही शत्रू चळचळा कापायचा तो त्याच्याच भीतीने. 32 सालचे पिंगपॉंग टुर्नामेंट जिंकणारा तिचा मुलगा शत्रूला थोडाच हार जाणार होता. दिवसेंदिवस तिची पत्र त्रोटक होत गेली. कधी कधी ती नुसती पेन्सिलने खरडल्यासारखी असायची. माझी काळजी करू नकोस, मी इन्शुलिन नियमित घेते. तुझा किती अभिमान वाटतो हे सांगता येत नाही. फ्रान्सचा विजय असो. तुला आता माझी गरज नाही. तू मोठा झालायस, स्वतःला सांभाळायला शिक, लग्न कर, माझी चिंता सोड. मी सुखरूप आहे. डॉक्टरांना कालच तब्येत दाखवली. मोठा हो, नाव काढ. नाना पत्र त्याच्या मागे सावलीसारखी उभी राहून त्याला धीर देणारी. त्याच्या घरी जाण्याचा दिवस जवळ आला तेव्हा पत्रांमधून आनंदाचा, आशेचा सूर येऊ लागला होता. जसा काही त्याच्या आईचा हेतू साध्य होत आला होता. तिचं शेवटचं पत्र होतं, बेटा, आपल्याला भेटून खूप दिवस झाले. माझ्याशिवाय राहायची आता तुला सवय झाली असेल. एक ना एक दिवस मला जावंच लागणार. पण आता आता त्याचं दुःख वाटत नाही, कारण तू स्वतःच्या पायावर उभा राहिलायस. तू नेहमी सुखात असावंस एवढीच माझी परमेश्वराजवळ प्रार्थना. मी जे केलं त्यासाठी मला क्षमा करशील ना? हं, करशील ना मला क्षमा? तुझीच आई. क्षमा कशासाठी? ते त्याला तो 3.5 वर्षांनी परत आपल्या घरी गेला तेव्हा कळलं. खांद्यावरच्या पट्ट्या आणि छातीवरची शौर्य पदकं मिरवीत तो घरी गेला. त्याच्या हातातल्या बॅगमध्ये त्याने लिहिलेली एक फ्रेंच कादंबरी होती. व्हिक्टर ह्युगो किंवा जनरल डी गॉल यांच्यासारखा मोठा नसला तरी तो देखील त्याच्या आईला सार्थक झाल्यासारखं वाटावं असा कोणीतरी झाला होता. पण त्याला घरात कोणीच भेटलं नाही. आई ज्या हॉटेलात काम करायची तिथे त्याने चौकशी केली. त्यांना अशी एक बाई पुसटशी आठवत होती, पण ती 3.5 वर्षांपासून कामावर येत नव्हती. शेवटी त्याने स्वित्झर्लंडला जिथून पत्र यायची तिथे चौकशी केली. तिथे त्याला कळलं की त्याची आई त्यांच्या शेवटच्या भेटीनंतर महिन्या 2 महिन्यातच गेली होती. पण जाण्याआधी जाण्याआधी 250 पत्र लिहून खरडून तिने हितचिंतकांच्या हवाली केली होती, वेळोवेळी मुलाला पाठवून त्याचा धीर कायम ठेवण्याकरता. मृत्यूशय्येवरून केलेल्या या लबाडीसाठी ती क्षमा याचना करत होती. लेख इथे संपला आहे. पुन्हा भेटूया नव्या लिखाणासह.